नमस्कार मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन तिसऱ्या दिवशी सुद्धा सुरू आहे. प्रशासनाकडून याची दखल घेण्यात आली. बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला विविध अधिकाऱ्यांनी भेट दिली. त्या ठिकाणी प्रशासनाकडून उपविभागीय महसूल अधिकारी तिवसा तहसीलदार आंदोलनस्थळी दुपारी दाखल झाले होते. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी यांनी सुद्धा आंदोलनस्थळाला भेट दिली आणि प्रशासनाकडून प्रकृतीबाबत विचारपूस करण्यात आली. त्या ठिकाणी उपोषण सोडण्याची प्रशासनाकडून विनंती करण्यात आली, परंतु अंत्ययात्रा निघाली तरी चालेल पण मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे हटणार नाही असे स्पष्ट शब्दात बच्चूभाऊ कडू यांनी सांगितले आहे. कारण की बच्चूभाऊ कडू यांचे हे अन्नत्याग आंदोलन तिसऱ्या दिवशी सुद्धा सुरूच आहे. तर मग या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण पुढील व्हिडिओत बघूयात. तरी मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सर्व divyang, शेतकरी, मजूर सर्व बांधवांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे.
त्रास 5 वर्षापासून आहे. बीपीची गोळी बंद केली होती, ते मला वाटते बीपी 191 कितीवर गेली?
आताचा चेक केलेला सरांचा बीपी 190 120 असा आहे. सकाळी सरांचा बीपी 160 190 असा होता, 160 90 असा होता आणि 4:30 वाजता चेक केलेला सरांचा बीपी 180 110 असा होता. सध्याच्या स्थितीला सरांचा बीपी 190 120 असा आहे.
हे आपल्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन साहेबांनी मेडिकेशन घेण्याचं तरी कबूल केलेलं आहे आणि आता आपण एक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्यांना मेडिकेशन हे त्या ठिकाणी देतो आहे.
बीपीची गोळी आपण सुरू करू, ते फक्त 13 तारखेपर्यंत. 13 तारखेपर्यंत नाही झालं तर पुन्हा बंद ठेवू. कलेक्टर साहेबांचा मान ठेवून फक्त. मला वाटतं हे जे उपोषणाला बसले आहे तुम्ही थांबले तरी चालतंय. मी आता हा, फक्त बीपी गिपीचा कोणाला त्रास असेल तर तेवढं त्यांनी हे करा.
अधिकारी साहेब भाऊंना भेटण्यासाठी आले, त्यांनी तब्येतीची विचारपूस केली, सविस्तर चर्चा केली. परंतु ज्या काही मागण्या घेऊन बच्चूभाऊ आणि आमचे कार्यकर्ते उपोषणासाठी बसले साहेब, त्या मागण्या रास्त आहेत. बच्चूभाऊ त्यांच्या वैयक्तिक मागणीसाठी किंवा आमच्या प्रहारच्या वाढीसाठी बसले नाही आहे. शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, कामगाराच्या, दिव्यांगाच्या, मच्छीमाराच्या आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या रास्त मागण्या घेऊन बच्चूभाऊ इथं उपोषणाला बसले आहेत.
थातूर मातूर आश्वासनं देऊन हे आंदोलन सुटणार नाही, कारण बच्चूभाऊंनी सुरू केलेलं आंदोलन हे आता जन आंदोलन बनत चाललेलं आहे आणि 1-2 दिवसात जर यावर काही तोडगा निघाला नाही तर मला असं वाटते बच्चूभाऊंनी जरी शांततेनं आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे साहेब, तरी कार्यकर्ते किंवा बाहेरचे शेतकरी शेतमजूर वर्ग जो आहे तो या सर्व गोष्टीला कंटाळला आहे आश्वासनाला, आणि म्हणून शासना आणि प्रशासनातर्फे आपण आपली भूमिका स्पष्ट करावी अशी आपल्याला विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो. मी जिल्हाधिकारी आशिष येरेकर आज ज्या इथे आपण इथे उपोषण जे उभं केलेलं आहे, आंदोलन जे उभं केलेलं आहे, याला आज इथे मी शासनाचा प्रतिनिधी या स्वरूपात इथे भेट दिलेली आहे. जे काही भाऊंनी मागण्या पुढे ठेवलेल्या आहेत त्या मागण्या आम्ही शासन दरबारी त्या ठिकाणी पोहोचवलेल्या आहेत आणि त्याच्यावर शासनातर्फे जे काही म्हणणं आहे ते आम्ही इथे भाऊंसमोर मांडलं आणि एकंदरीत त्यांना तब्येतीचा विचार करता व शासन स्तरावर जी प्रक्रिया सुरू आहे त्याच्याबद्दल त्यांना अवगत केलं आणि त्यांच्यातर्फे सर्वांना आवाहन करण्याचा प्रयत्न केला की आपलं जे आंदोलन आहे ते शांततेच्या याच्यात व्हावं, आपल्या स्वतःच्या जीविताला आपल्या तब्येतीला सांभाळून हे आपलं जे आंदोलन आहे ते आपल्याला व्हावं आणि शासनाकडून याच्यासाठी सकारात्मक प्रतिसाद आहे आणि त्याच्या संदर्भातही माननीय मंत्री महोदयांशीही आपण भाऊंचं बोलणं करून दिलेलं आहे. आपल्याला जशा शासनाकडून याच्यामध्ये सूचना प्राप्त होतील तसं वेळोवेळी आपण याच्यामध्ये भाऊंच्या इथे समक्ष येऊन इथे आपण त्यांना कम्युनिकेट पण करणार आहोत, आपण त्यांना माहिती देत राहणार आहोत. आणि आपल्याला सुद्धा सर्वांना या ठिकाणी प्रशासन म्हणून विनंती राहील की जसं आता भाऊंनी ॲटलिस्ट गोळ्या घ्यायला त्यांनी आपल्याला सकारात्मकता दाखवली, तसंच आता जे 40 आपले इतरही बांधव जे उपोषण करतायत त्यांचे पण काही मेडिकलचे इश्यू हे आपल्या मेडिकल टीमच्या मार्फत समोर आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा भाऊंनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही पण मेडिकल टीमला प्रतिसाद द्या आणि अशा पद्धतीने शासनाचे जी काही भूमिका आहे, प्रशासनाची भूमिका आहे ती आम्ही वेळोवेळी या ठिकाणी येऊन इथे आपल्याला कळवत राहू. फक्त आपल्या जीविताला आपल्या तब्येतीला सांभाळूनच या गोष्टी व्हाव्यात एवढंच मी आणि कायदा सुव्यवस्था सगळी अबाधित राहावी ह्याच उद्देशाने मी या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून आपल्या सर्वांना भाऊंसमक्ष विनंती करणार आहे. धन्यवाद.
divyang आहे आणि एक निलेश वाटाणे आणि उद्धव ठाकरे आणि सुमन साबळे कलेक्टर आहे इथे आलेले आहे. तरी मी 3 दिवसासाठी गोळ्या घेतो आहे, तर 3 दिवस तुम्ही पण घ्या आणि 3 दिवसात जर आपल्याला भेटलं नाही तर मग आपण अधिक गोळ्या बंद करू. ठीक आहे.